नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्वाची ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज काय आहे, त्या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आत्ताच्या घडीची सर्वात मोठी महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय निर्गमित करण्याचे कारण काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना, बंधू भगिनींना पाठवून द्या आणि लाईकही करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य शासनाच्या शिस्तभंग विषयक कारवाई संदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत दोन जून दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासकीय कामकाज अधिक गतिमान व खर्च यामध्ये बचत करण्याच्या उद्देशाने सरकारी कार्यालयामध्ये व्हॉट्सअप तसेच इतर ईमेल अशा सुविधेचा वापर करण्याची काळजी गर लक्षात घेऊन मंजुरी देण्यात येत आहे. शिस्तभंग विषयक कारवाईमध्ये वेळ वाचावी व जलद गतीने काम व्हावे याकरता पत्रव्यवहाराकरिता नियमाप्रमाणे सुधारणा करण्यात आलेली आहे. यामध्ये पत्रव्यवहार करिता प्रसार माध्यमाचा वापर करण्याच्या संपर्कात सूचना देण्यात आल्या आहे. शिस्तभंग विषयक कागदपत्रे आता ईमेलवर सरकारी ईमेल I डीच्या माध्यमातून संबंधित उपचाराच्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांचा वैयक्तिक ईमेल I डीवर शिस्तभंग विषयक कारवाईमधील कागदपत्रे बजावण्यात यावी असेही नमूद करण्यात आले. त्याचबरोबर शिस्तभंग विषयक कागदाचे व्हॉट्सअपद्वारे सुद्धा माहिती देण्यात यावी. म्हणजेच निवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या व्हॉट्सअप खात्यावर शिस्तभंग विषयक कारवाईमधील कागदपत्रे बजावण्यात यावी. तसेच त्याच माध्यमातून त्यांना पोच पावती देखील सादर करण्याची पोच नमूद करण्यात आली आहे. शिस्तभंग कारवाईच्या बाबत राज्य शासनाचा महत्त्वपूर्ण बदल आता नवीन पद्धतीचा वापर झालेला आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांवर करण्यात येणाऱ्या शिस्तभंग कारवाईबाबत सरकारने महत्त्वाचे बदल केला आहे. हा बदल शिस्तभंग कारवाईच्या नोटीस बाबत करण्यात आला आहे. याबाबत अशी माहिती आणि तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. शिस्तभंगाच्या कारवाईची नोटीस ईमेलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे मिळणार आहे. या संदर्भामध्ये राज्य शासनाने नवीन सॉरी राज्य शासनाने नवीन परिपत्रक काढले आहेत. शिस्तभंगाच्या कारवाईत आता तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. दोषारोपण पत्र देणे, चौकशी अहवाल यासारखे कागदपत्र पूर्वी नोंदणीकृत डाक किंवा प्रत्यक्ष स्थितीत जात होती, त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना उत्तर देण्यास वेळ लागत होता. ही पद्धत कायम ठेवून ही पद्धत कायम ठेवून ईमेल आणि व्हॉट्सअपवर कर्मचाऱ्यांना नोटीस पाठवणार आहेत. वेळेत पत्रव्यवहार पोहोचत नसल्यामुळे शिस्तभंग कारवाईला उशीर होत असल्यामुळे प्रशासनाच्या लक्षात आल्यामुळे हा बदल केला. सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना शासकीय ईमेल I D वर नोटीस पाठवण्याचे निर्देश काढले आहेत. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वैयक्तिक ईमेल I D वर व्हॉट्सअप व व्हॉट्सअपवर नोटीस काढण्याचे निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे नोटीस मिळाल्यावर कर्मचाऱ्यांना पोच देण्याचेही बंधन करण्यात आले आहेत आणि कर्मचाऱ्यांचा कामाचा वेग वाढवण्यासाठी नवीन डिजिटल प्रणाली स्वीकारण्यात आली आहे. राज्य शासनाने तीन जून रोजी मार्गदर्शक सूचना जारी करून परिपत्रक प्रसिद्ध केले आहेत. राज्य शासनाने घेतलेला निर्णय महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत लागू करण्यात आला आहे. आणि शासनाच्या या निर्णयामुळे कामकाजात पारदर्शकताही वाढणार नाही, तर शासनाच्या या निर्णयामुळे शिस्तभंगाच्या कारवाईच्या प्रकरणाला वेग येणार आहे. या संदर्भातला सविस्तर शासन निर्णय इथे दिलेला आहे. शासन निर्णयाची ही लिंक आहे. ही लिंक मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून आपण पीडीएफ घेऊन वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर करिता Active Education मार्फत शासनाचे कार्याचे स्वागत करून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे व्हायरल केला. धन्यवाद. Thank you very much.